उपस्थित सर्व बंधू वगिनीनो हो आज आमचं अधिवेशन संपलं आहे मगाशी आम्ही सरकारच्या वतीनं व्यक्तीच्या माझ्या वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जी निबून अशा प्रकारची हत्या झालेली आहे माणुसकीला काळीमा फासणारे अशा प्रकारची घटना तुमच्या माझ्या राज्यामध्ये तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये तुमच्या माझ्या या गावामध्ये झालेली आहे त्याचं अत्यंत दुःख आपल्याला सगळ्यांना आहे आणि या संदर्भात मी तुम्हाला हाच विश्वास द्यायला आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला तर देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही त्याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत लोक चर्चा करत आहेत ह्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याच्या मुख्यमंत्री आणि सरकारचा सगळ्यांचा आमचा आहे मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे आमच्या सगळ्यांच्या चर्चेतनं शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशी करतो आहे हे कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो व्यक्तिशा माझ्या वतीनं सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या पत्नीवर त्यांच्या मुलीवर त्यांच्या मुलावर त्यांच्या वडिलांवर त्यांच्या आईवर त्यांच्या बहिणीवर त्यांच्या मेवण्यावर या सगळ्या कुटुंबियांच्यावर त्यांच्या बावजाईवर त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातन ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना की परमेश्वर चटणी त्यानिमित्तानं कर। करतो आणि खरोखरीच मी गावकऱ्यांना शब्द देतो तुम्हालाही माहिती आहे की मी काम करत असताना कुठेही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यक्तीशा मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईन आणि अजिबात कुणाला हे सोडलं जाणार नाही ह्याबद्दलचा विश्वास खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो धन्यवाद